नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये बोलताना एका कार्यक्रमात लाडकी सून अभियानाची घोषणा केली आहे. लाडकी सून अभियान, शिंदे म्हणाले की बुवा मुलगी लाडकी असते तशी सूनही लाडकी व्हावी यासाठी आपण एक हेल्पलाईन सुरू केली आहे. म्हणजे अडचण अडचणीतल्या सुनेने त्या हेल्पलाईनची मदत घ्यावी हा त्यांचा विचार आहे. त्यासाठी त्यांनी नंबरही दिले आहेत. त्यामुळे सुनेला संरक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे एखाद्या सुनेने फोन केला की मी अडचणीत आहे, माझे असे असे प्रॉब्लेम्स आहेत, तर हे अभियान त्या सुनेला मदत करेल असा विचार शिंदेंनी बोलून दाखवलाय. शिंदे हे नवनवीन योजना देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. म्हणजे ते मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडकी बहीण योजना दिली आणि ती योजना कमालीची हिट झाली. म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या लाडकी बहीण योजनेचा परिणाम जोरदार झाला आणि महायुती सरकार पुन्हा आलं. म्हणजे लाडक्या बहिणीचा म्हणजे त्या त्या स्टाईलवर आता लाडकी सून योजना येणार का अशी हवा शिंदेच्या या घोषणेनंतर राज्यात पसरली. फोनफान सुरू झाले, सुनेंचे फोन फोनफान सुरू झाले की लाडकी सून योजना केव्हा येत आहे. त्यामुळे शेवटी अजितदादांना खुलासा करावा लागला की सध्या तरी तसा विचार नाही. त्यामुळे म्हणजे निवडणुका आहेत, निवडणुका सरकारला सत्ता पक्षाला जिंकायच्या आहेत. कुठल्याही परिस्थितीत निवडणुका जिंकणं हा कुठल्याही सत्ताधाऱ्यांचा टार्गेट असते. त्याविषयी म्हणजे आता निवडणुका तोंडावर आहेत, केव्हाही निवडणुका जाहीर होऊ शकतात. त्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी जे लाडकी सून अभियान सुरू केलं आहे त्याचा अर्थ अनेकांनी लाडकी सून योजना येते आहे असा घेतला आणि ती हवा जबरदस्त पसरली. म्हणजे लाडकी सून किंवा लाडकी बहीण या योजनेमध्ये किती पॉवरफुल दम आहे हे तुम्ही लक्षात घ्या.
अर्थात सरकार आता कुठली योजना, मोठी योजना चालू करण्याच्या परिस्थितीत नाही आहे. सरकारच कडकीत आहे. म्हणजे सरकारसाठीच एखादी योजना सुरू करावी लागते मदतीची, आर्थिक मदतीची, सरकारसाठी योजना, सरकारला मदत. कारण सरकारची आर्थिक स्थिती फार नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे महाराष्ट्र सरकारवर, दरवर्षी ते वाढत जाणार आहे. त्यामुळे म्हणजे आता कुठली योजना वगैरे सर्व विसरा. ज्या योजना आहेत त्याच योजना कात्री लागते त्यांना. आता तुमची लाडकी बहीण योजना म्हणजे तीस हजार कोटी रुपयाचं बजेट आहे. म्हणजे प्रत्येक बहिणीला महिन्याला पंधरा पंधराशे रुपये द्यायचे आहेत लाडकी बहीण म्हणून. दोन कोटी चौतीस लाख महिला याचा फायदा घेत आहेत, लाभ घेत आहेत लाडक्या बहीण योजनेचा. म्हणजे दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सरकार दरमहा पंधराशे रुपये देत आहे. ते म्हणजे सरकारकडे पैसे कुठे आहेत? म्हणजे बजेटमध्ये ज्या ज्या खात्यामध्ये पैसे आहेत त्यांना कैची लावून सरकार इकडे पैसे बहिणींना पैसे देत आहे. अर्थात हे सोंग जे आहे हे किती दिवस चालणार आहे? शेवटी पैशाची सोंग येत नाहीत. त्यामुळेच की काय सरकारने आता निकषात न बसणाऱ्या बहिणींना कात्री लावायचं काम सुरू केलं आहे. अर्थात आता ते कोण एवढ्यात कोणाचे पैसे बंद करणार नाहीत, कारण निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत. त्यामुळे सरकार आता एवढ्यात कोणाला ताबडतोबीने हात नाही लावणार, पण ते निवडणुकानंतर याची अंमलबजावणी सुरू होईल आणि निकषात न बसणाऱ्या बहिणींना पैसे मिळणं बंद होईल. तर याचे निकष जे आहेत त्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी या योजनेचा फायदा घेतला, ते आता लक्षात येत आहे. जी लाडक्या योजना लाडक्या बहिणीसाठी, तर लाडक्या बहिणी म्हणून अनेक पुरुषांनी या योजनेचा फायदा घेतला असं आता उघडकीस आला आहे. लाडक्या पुरुषांनी फायदा घेतला. तर हे सर्व आता घोटाळे त्यातले लक्षात येत आहेत. पण ते त्यावेळेला निवडणुकीची जिंकायची होती सरकारला, सत्ता पक्षाला. त्यामुळे जे भर अर्ज भरतायत त्यांना द्या, वाटा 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 सुरू होतं.
आणि भरमसाठ वाटणं झालं. आता सरकार भानावर आले आहे, त्यामुळे योजना सुरू राहील असं मुख्यमंत्र्यापासून अर्थमंत्र्यापर्यंत सर्वांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेला आम्ही बंद करणार नाही. करणार नाही म्हणजे तुम्हाला करताच येणार नाही, आणि कराल, लाडकी बहीण योजना बंद कराल तर तुम्ही बंद व्हाल. कुठलीही निवडणूक तुम्हाला जिंकता येणार नाही याच्यापुढे. तुम्ही कुठूनही कर्ज काढा, काही करा, काही करा, पण त्या लाडक्या बहिणीला पैसे दिलेच पाहिजे. आता ओवाळणी समजा ती, पण दिलेच पाहिजे. नाही दिले त्याची उलटी रिॲक्शन होईल, सरकार सत्तेवरून खाली येईल. एवढी जबरदस्त ताकद या लाडक्या बहीण योजनेत आहे. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.